नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आणि आता मी कामांना सुरुवात केलेली आहे आणि हे तर माझं सर्वात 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 फेवरेट काम आहे. ह्या कटिंग्स मी घेऊन आली होती आणि ग्लासमध्ये ठेवल्या होत्या, पण कटिंग मोठ्या आणि ग्लास छोटा असल्यामुळे त्याला आता मी या मोठ्या बॉटलमध्ये ट्रान्सफर करत आहे. आणि या कटिंग्सला भरपूर पानं आहेत, त्यामुळे जी एक्स्ट्राची पानं आहेत किंवा खराब झालेली पानं आहेत ते इथे मी सर्व काढून घेत आहे, कारण आणखी त्याला रूट आलेले नाही आहेत आणि इतक्या पानाचं ओझं ते झाड नाही सहन करू शकणार. त्यामुळे जी एक्स्ट्राची पानं होती ती मी काढून टाकली आणि काही पानं त्याला राहूही द्यावी लागतात, कारण मग ते फोटोसिंथेसिस कसं होईल. त्यानंतर किचनमध्ये सुद्धा मी काही प्लांट्स ठेवलेली आहेत आणि त्यांचीही वेळोवेळी केअर करणं खूप गरजेचं असतं. केअर ते जास्त मागत नाहीत, फक्त त्याचं पाणी 3-4 दिवसातून मी बदलत राहते आणि सोबतच पूर्ण झाडाला अशी मस्त बेसिंगखाली वॉश करते, कारण किचनमध्ये ठेवलेली आहे आणि कितीही लांब जरी ठेवली ना तरीसुद्धा किचनमध्ये फोडणीचा जो चिटकावा असतो तो प्रत्येक वस्तूवर जात असतो. तसंच या प्लांटला पण बराच चिकटावा येत राहतो, तर त्यामुळे ती मी अशी आठवड्यातून किंवा 2-3 दिवसातून अशी मस्त पाण्याखाली धुवून घेते, त्यामुळे ते फ्रेश राहतात आणि त्यांची ग्रोथ पण होते. आता एवढूशा ग्लासमध्ये बघा हे मनी प्लांट किती छान ग्रो झालेलं आहे. त्यानंतर ह्या काही बॉटल्स आहेत आणि त्यामध्ये पण तुम्ही बघू शकता मनी प्लांट छान ग्रो झालेले आहेत. आणि आपल्या गृहिणींचा जास्तीत जास्त वेळ हा किचनमध्ये जात असतो, त्यामुळे मग किचनमध्ये अशी थोडीफार ग्रीनरी ॲड केली ना तर छान ती मनाला सुखावते, किचनमध्ये सुद्धा फ्रेश वाटते. तर इथे माझं हे फिलोडेंड्रॉनचं प्लांट आहे आणि याची कटिंग मी आता घेत आहे, कारण किचनमध्ये एक बाउल ठेवलेला आहे आणि यापूर्वीही त्यात मी फिलोडेंड्रॉनची कटिंग ग्रो केली होती, पण ती आईला दिली आणि आता तो बाउल रिकामा झाला, त्यासाठी ही कटिंग मी घेतलेली आहे. आणि ती व्यवस्थित राहावी, एक सोबत राहावी, त्यासाठी अशा प्रकारे थोडंसं धाग्याने हलकंच इथे मी ती बांधत आहे. आणि आता दुपारी बघा छान पावसाला सुरुवात झालेली आहे सर्व. आणि माझ्या बेडरूमच्या गॅलरीमधनं इतका सुंदर व्ह्यू दिसतो की अगदी मन रिफ्रेश होऊन जातं, तासन तास इथेच बसून राहावंसं वाटतं. आणि तुम्हीही कधी ओंजळीमध्ये असा पाऊस घेतला का? मला खूप मज्जा येते. असं गॅलरीमध्ये पिजन नेट लावलेली आहे तरी त्यातनं असा हात बाहेर काढून मी नेहमी अशी पावसासोबत खेळत असते.
आणि पावसामुळे तर कसाही मूड असू द्यात, अगदी रिफ्रेश होऊन जातं. सो चला, आता मी छान फ्रेश झाली आणि आत्ता मला करायची आहे बेडरूमची क्लिनिंग. लिव्हिंग रूमची तरी क्लिनिंग करून झाली, तर आत्ता म्हटलं बेडरूमची करावी, कारण किचनही आणखी मला क्लीन करायचं आहे. आज बेडरूम होईल तर उद्या मी किचन करू शकेल, कारण किचन मी नेहमी शेवटीच करत असते, कारण किचनला भरपूर वेळ लागतो.
आणि मी तयार आहे माझे हत्यारं घेऊन.
सो चला.
आणि खूप दिवसापासून चालू होतं डीप क्लीन करायचं आहे, डीप क्लीन करायचं आहे. त्यामुळे जितका होईल तितका पसारा होऊ दिलेला आहे, त्यामुळे मस्तच आज मला कामं पुरणार आहेत. सो चला, आधी तुम्हाला सर्व बेडरूम दाखवते काय हालत झालेली आहे बेडरूमची. तर आणि बघा, अशी काही हालत झालेली आहे माझ्या बेडरूमची. फॅन पण काळा काळा झाला, लाईटाजवळ बऱ्यापैकी जाळं झालेलं आहे. आणि हे बघा शोपीस सर्व अस्ताव्यस्त, कबर्ड तर खूपच जास्त अस्ताव्यस्त झालेलं आहे. आणि त्यानंतर इथे बघा बुक शेल्फमध्ये पण. आणि हे सर्व काम आरोहीचे आहेत बरं का. आणि हा माझा वास अर्धवटच आहे अजूनही, कधी याचा मुहूर्त निघते कोणास ठाऊक. हा आधी व्यवस्थित ठेवून देते. आणि त्यानंतर इथे बघा, हे माझं DIYचं सामान किती दिवसापासून आवरते आवरते म्हणत आहे, आज हे सर्व आवरणार आहे मी. चलो let's started.
असं म्हणतात, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, कारण लक्ष्मी देवीला अस्वच्छता अजिबात आवडत नाही आणि ज्या घरात अस्वच्छता असेल तिथे लक्ष्मीजी कधीच प्रसन्न राहत नाही. त्यामुळे घराची साफसफाई वेळोवेळी करणं खूप जास्त गरजेचं आहे. सोबतच आपल्या आरोग्यासाठी सुद्धा ते खूप जास्त महत्त्वाचं असते. आपलं घर हे आपलं रिफ्लेक्शन असतं. आपल्या घरातील पसारा आणि आपल्या मनाचा फार जवळचा संबंध असतो. आपण गोंधळलेले असू, कन्फ्यूज असू, फ्रेश असो का खूप खुश असोत का दुःखी असो, ते सर्व आपलं घर रिफ्लेक्ट करत असतं. जेव्हा आपण गोंधळलेलं असतो, कशातच मन लागत नसते, तेव्हाच बघा घरात पसारा होतो. म्हणजे यालाही अपवाद आहेतच, कधी आपला आळस तर कधी बिझी रुटीन. पण आपण किती बिझी असोत ना, आपला माइंड जर फ्रेश असेल, आपण खुश असू, तर कधीही घरात पसारा आपण बघू शकत नाही. दिसला तरी आपण लगेच चुटकीसरशी तो क्लीन करत असतो.
आपल्या घरातील अनेक वस्तूंमध्ये आपला जीव अडकलेला असतो. त्याचा काही उपयोग असो का नसो, पण आपल्याला त्या फेकवत नाहीत, मग त्या साठत जातात आणि घरात पसारा वाढत जातो. त्यामुळे आपण वेळोवेळी डिक्लटर करत राहिलं पाहिजे. ज्या वस्तू गरजेच्या नाहीत त्या नेहमी टाकून द्यायला पाहिजेत किंवा कपडे असतील, काही वस्तू असतील ज्या चांगल्या कंडिशनमध्ये असतील पण आपल्याला त्यांची गरज नसेल तर आपण त्या डोनेटही करू शकतो. आणि त्यामुळे काय होतं, त्या वस्तूंची खरी गरज ज्याला असेल त्याच्यापर्यंत त्या वस्तू पोचतात आणि आपल्या घरातला पसाराही कमी होतो, सोबतच आपल्या मनातील पसाराही कमी होतो आणि सोबतच नवीन वस्तू घरात यायलाही वाव राहतो. कारण जुन्या वस्तूंची आपल्याला गरज नसली की आपण त्या साठवत राहतो, घरात खूप सारी जागा त्या वस्तू घेतात आणि त्यामुळे मग आपण नवीन वस्तू घेऊ शकत नाही, कितीही इच्छा असली तरीही. कारण ह्या वस्तूंचं मग करायचं काय असा प्रश्न पडतो. त्या उपयोगातही येत नाहीत आणि टाकवतही नाहीत. त्यामुळे वेळीच जर त्या वस्तू हटवल्यात ना घरातून तर घरातील पसारा तर कमी होतोच, सोबत मनातीलही. सो अगदी सिम्पल फॉर्म्युला आहे, घर फ्रेश तर मन फ्रेश आणि मन फ्रेश तर घर. आणि हा आपल्या हाऊसवाईफसाठी तरी नक्कीच लागू होतो. आणि स्वच्छ सुंदर घर आपल्याला आपल्या स्वभावालाही रिप्रेझेंट करत असतं. आपल्या घरात कोणी येता क्षणी ते आपल्या घरावरून नेहमीच आपल्याला, आपल्या पर्सनॅलिटीला जज करत असतं. आपण नेहमी इतकी कामं करतो, सतत साफसफाई करतो, घर डिक्लटर नीटनेटकं ठेवतो, पण घरातील सदस्य कधी नोटीसही करत नाहीत. तेव्हा आपल्याला तर वाईट वाटतंच, सोबत करूनही कुणी साधी दखलही घेत नाही, तेव्हा पुन्हा करायची इच्छा पण होत नाही. पण जेव्हा बाहेरून कोणी येतं आणि आपलं घर पाहून वा किती छान असं बोलतं, तेव्हा मात्र सर्व मेहनत फलित झाली असं वाटतं. त्यामुळे आपलं घर स्वच्छ असणं खूप गरजेचं असतं आणि कुणी नोटीस करू न करो, कुणी जज करू न करो, आपलं घर स्वच्छ पाहून आपण तरी नक्कीच खूप खुश होत असतो आणि त्यामुळे आपला माइंडही सतत फ्रेश राहत असतो. आणि आपण जेव्हा घरासाठी काही करतो ना, एखादी वस्तू बनवतो ना, त्याचा तर आनंद खरंच खूपच वेगळा असतो. आता तुम्हाला इथे ही जी शेल्फ दिसत आहे, तुमचा विश्वास बसणार नाही, पण मी ही घरीच बनवलेली आहे. ॲक्च्युली ॲमेझॉनवर मी काही वर्षापूर्वी अशी एक सेल्फ बघितली होती आणि तिची प्राईज I think 1300-1400च्या जवळपास होती. तेव्हापासनं ती माझ्या डोक्यात होती आणि ती डोक्यातच होती, कारण मला माहीत होतं इतके पैसे तर मला काही मिळणार नव्हते साध्या सेल्फसाठी. सो मग मीच जुगाड केला. जे काही माझ्या घरामध्ये प्लायवूडच्या पाटल्या होत्या आणि लाकडाच्या स्ट्रीप पण होत्या, त्या जोडून ते मी सेल्फ तयार केली आणि त्यावर अशा स्वतः बनवलेल्या छान छान वस्तू ठेवल्यात. तर हे कॅट प्लांटर तुम्हाला दिसत आहे, मी हे साध्या पेंटच्या डब्यापासून बनवलेलं आहे. आणि त्यामध्ये बघा झाड जे होतं ते गेलं होतं उन्हाळ्यात, तर तिथे मी आता अगावेचं पुन्हा प्लांट लावलेलं आहे. आणि हे प्लांट कमी उन्हातही जगतं, तसं तर ते उन्हातलं आहे, पण आता इथे फक्त खिडकीमधनं जो ब्राईट लाईट येतो त्यावरसुद्धा त्याची छान ग्रोथ होते. आता प्लांट छोटा आहे तर ग्रोथही त्यानुसारच होते आणि मलाही तेवढीच हवी असते, पण त्याचे पानं खूप सुंदर असतात ना, त्यामुळे ती खूप सुंदर दिसते आणि घरात छोटंच प्लांट छान दिसतं. त्यानंतर ही बुकशेल्फ जी आहे ती फक्त मी ॲमेझॉनवरनं बोलवलेली आहे. आणि बघा हे एक आऊल प्लांटर आहे आणि यामध्ये सुद्धा मनी प्लांटची ग्रोथ बघा किती सुंदर झालेली आहे. आणि आज आमच्या खिडकीत काही पाहुणे आलेले आहेत बघा, बाहेर पाऊस चालू आहे त्यामुळे. आणि आरोहीला ती दिसली तर लगेच मम्मा प्लीज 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 यांना कॅप्चर कर म्हणून धावत आली आणि मोबाईल घेऊन गेली आणि तिनेच हे सर्व कॅप्चर केलं. आणि जे मी तुम्हाला आऊल प्लांटर दाखवलं, ॲक्च्युली ते माझे अगदी सुरुवातीचे DIYमधलं एक आहे. त्याला बनवून जवळपास 3-3.25 वर्ष झालीत आता. आणि असं अगदी थोड्या थोड्या वेळाने पिहूला माझा खूप लाड येतो किंवा त्याला लाड करून घ्यायचा असतो, तर त्याची अशी मध्ये मध्ये लुडबुड चालू असते. आणि त्याचं म्हणणं होतं, मम्मा तू किती काम करत आहे, राहू दे ना, चल ना आमच्यासोबत खेळणं. पण एकदा का अशी साफसफाई काढली ना की ती पूर्ण केल्याशिवाय खरंच माझं मनच मानत नाही. आणि माझ्याकडे फार मोजकीच बुक्स आहेत, पण तरी ती माझी फेवरेट आहे. आणि हे संभाजी महाराजांचं बुक, सॉरी छत्रपती संभाजी महाराजांचं बुक तर मी म्हणजे 5-6 महिन्यातून पूर्ण ते वाचत राहते. मला ते खूप जास्त आवडते. आणि इतरही माझ्याकडे बरेच बुक्स आहेत. आणि हा माझा क्यूटसा रॅबू, हे पण माझ्या अतिशय सुरुवातीच्याच DIYमधलं एक आहे. तो कितीदा डॅमेज होतो, कितीदा तुटतो, तरी मी त्याला फेविकॉलने चिपकवत राहते. आणि बघा हे जे सोल्युशन बनवलेलं आहे ना, खरंच हे ऑल इन वन सोल्युशन आहे. तुम्ही याने काहीही क्लीन करू शकता. यानेच मी दरवाजे क्लीन केले, यानेच मी खिडक्या क्लीन केल्या, अगदी मॉस्किटो रिपेलंटपासनं तर चार्जरपर्यंत सर्व काही यांना क्लीन होतं, अगदी स्वच्छ होतं. बघा चार्जरच्या केबलवर फक्त मारलं आणि केबल किती व्हाईट झालेला आहे पूर्वीसारखा. आणि त्यानंतर हा टेबल पण बराच डस्टी झालेला होता, सोबत यामध्ये पसाराही खूप झालेला होता. आणि हा सर्व पसारा माझाच आहे. बाजूला जी सेल्फ आहे ती याचीच आहे, तरीसुद्धा घाईघाई करायच्या नादात ती सर्व पसारा वर काढला होता आणि तो आता व्यवस्थित नीटनेटका त्याच सेल्फमध्ये ठेवून दिला. आणि बघा इथे किती मोठी जागा झाली. तर हा आमचा मिस्ट्री बॉक्स आहे. घरात जे काही कोणाचं हरवलं असेल किंवा इतरही वस्तू ज्या काही इतरत्र पडलेल्या असतात त्या सर्व मी त्यामध्ये ठेवते.
त्यामुळे आता मुलांनाही विचारायची गरज पडत नाही की त्यांची वस्तू कुठे आहे. आणि सर्वात शेवटी बेड क्लीन केलं, छान नवीन बेडशीट आथरली आणि इथे माझं क्लिनिंगचं काम पूर्ण झालं. सो चला तर पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.